100% सालाबादाप्रमाणे आम्ही सर्व शिवसैनिक पदाधिकारी दादरला आम्ही पोहोचतो शिवतीर्थावर आणि पूर्वी उद्धव साहेब, पूर्वी बाळासाहेब ठाकरे, आज उद्धवसाहेब ठाकरे यांचे विचार ऐकून पूर्ण भागाभागामध्ये त्या पद्धतीने आम्ही काम करत आलोय, पुढच्या काळात सुद्धा करणार. आणि विशेष म्हणजे जे विदर्भ मराठवाड्यासाठी साहेबांनी मागणी केली त्या विषयावर साहेब 100% या नतभ्रष्ट सरकारची चीरफाड केल्याशिवाय राहणार. जेव्हा या भाजप आणि युतीला सत्ता दिली तेव्हा 2.5 लाख कोटी कर्ज या महाराष्ट्रावर, आता 9.5 लाख कोटी झालं. अजून 1 लाख कोटी कर्ज काढून जर आमच्या शेतकऱ्यांना धीर दिला, आधार दिला, त्यांना उभं केलं तर यांचं काय जाणार आहे? भारत हा शेतीप्रधान देश आहे, शेतकरी हा बॅकबोन आहे आणि म्हणून जो देशाचा, जगाचा, राज्याचा पोशिंदा आहे त्यालाच जर तुम्ही आधार देऊ शकत नाही, नेमकं तुमच्या डोक्यात काय? 22.5 लाख कोटी कर्ज उद्योजकांनी यांनी माफ केलं आणि आमच्या शेतकऱ्यांसाठी हे जर काही कळत नाही, 15 दिवस होऊन गेले, फक्त बैठका मिटिंगा या योग्य नाही. त्या विषयावर आमचे साहेब सर्वांना मार्गदर्शन करतील आणि त्या मार्गदर्शनाप्रमाणे पुढील काळात आम्ही आमच्या आमच्या ग्रामीण भाग असेल, शहरामध्ये काम करू.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.